शुक्रवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड घाटातील वळणावर कंटेनर पलटी झाला. या भीषण अपघातात ड्रायव्हर आणि क्लीनर यांना वाचवण्यात यश आलं असून अपघातात दोघांनाही गंभीर मार लागला आहे. अपघात झाल्यानंतर काही वेळातच कंटेनरला भीषण आग लागली. या घटनेची माहिती मिळताच लांजा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र रेवणे, सहाय्यक उपनिरीक्षक अरविंद कांबळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नंदकुमार सुर्वे यांनी आपला पाण्याचा टँकर उपलब्ध करून दिला. तसंच महामार्ग ठेकेदाराकडून टँकर उपलब्ध करून देण्यात आला. यावेळी राजापूर अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाल्यावर आग आटोक्यात आली. या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी राजापूर अग्निशमन दलाचे driver Raju Kaneri, fireman Ashok Gardi, Vaibhav Kambli, Waked police Prashant Bhitale, sarpanch Sandeep Sawant, Jijai संस्थेचे योगेश पांचाळ, महेश देवरुखकर, जयवंत जाधव पाटील, नंदकुमार सुर्वे, राजू जाधव, मंगेश लांजेकर, मिलिंद गुरव, शिवा उकली, विवेक कनावजे यांनी शर्थीचे प्रयत्न केले. या आगीत कंटेनर जळून खाक झाला.